ग्रामीण भागातील आरोग्य सेवेतील कमतरता दूर करण्याच्या उद्देशाने शिवनेरी सेवा प्रतिष्ठान बहुउद्देशीय सामाजिक संस्था दाभाडी आणि मालेगाव ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने दाभाडी येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात तब्बल 83 युवक व ग्रामस्थांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण घालून दिले. कार्यक्रमास दाभाडी ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच माननीय प्रमोददादा निकम व तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष माननीय अमोल निकम, युवा नेते निळकंठ निकम, मयूर निकम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी संस्थेच्या कार्याचे कौतुक करताना सांगितले की, शिवनेरी सेवा प्रतिष्ठानचे हे समाजहिताचे कार्य म्हणजे खऱ्या अर्थाने समाजासाठी दीपस्तंभ ठरणारे आहे. शिबिराचे संयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मंगेश विश्वास निकम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी त्यांनी सांगितले की, शिवनेरी सेवा प्रतिष्ठान ही संस्था केवळ रक्तदानापुरती मर्यादित नसून शैक्षणिक, पर्यावरणीय, आरोग्य, महिला सक्षमीकरण, ग्रामविकास अशा विविध क्षेत्रात दरवर्षी सातत्याने कार्यरत आहे. ग्रामीण जनतेला शहरांइतकी सुविधा मिळावी हेच आमचे ध्येय आहे. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मंगेश विश्वास निकम, सचिव जगदीश निकम, उपाध्यक्ष रोहित निकम, खजिनदार संदीप पगारे, तसेच ज्ञानेश्वर आहिरे, दीपक आहिरे, साहेबराव निकम, रामचंद्र पगारे, सुनील सोनवणे, दीपक निकम, विनोद महाले, दिगंबर निकम, भगवान सोनवणे, भास्कर काकळीज, अविश निकम, राहुल निकम, गणेश निकम, सागर सावकार, विवेक साळुंखे, विशाल गोसावी, विकास वाघ, प्रशांत मानकर, विकास निकम, विशाल निकम, जयेश शिंदे, निलेश निकम, सूरज पगार, किशोर आहिरे, चेतन पाटील, गौरव निकम, तुषार निकम, कुलदीप मोगरे, अमोल निकम, गणेश साठे, विश्वास नामदास, सागर सोनवणे, तुषार कापडणीस, भूषण निकम आर्मी, निखिल चंदन, तुषार निकम, अजय पगारे, अंबादास नामदास, आकाश आहिरे, दत्ता निकम, अतुल पवार, कार्तिक निकम, प्रणव निकम, सागर सोनवणे, पुष्पराज मानकर, देवा निकम, संदीप सावकार, शुभम निकम, यश पगारे, शिवराज शिंदे, अक्षय निकम, मयूर निकम, प्रेम निकम, दुर्गेश गवळी यांच्यासह पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी सर्व स्वयंसेवकांनी उत्कृष्ट नियोजन केले. नागरिकांची नोंदणी, रांगेचे नियोजन, संवाद व्यवस्थापन हे सर्व कार्य अत्यंत शिस्तबद्ध व काटेकोर पद्धतीने पार पाडले गेले. शेवटी संस्थेच्या वतीने भविष्यातही अशा रक्तदान शिबिरांचे आयोजन करून गरजू व वंचित घटकांपर्यंत रक्तसेवा पोहोचवण्याचा संकल्प करण्यात आला. शिवनेरी सेवा प्रतिष्ठान समाजहितासाठी सदैव तत्पर राहील आणि रक्तदान हेच महान दान या भावनेचा प्रसार सातत्याने केला जाईल, असे संस्थापक अध्यक्ष मंगेश विश्वास निकम यांनी सांगितले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.